नमस्कार मित्रमंडळी, फार्मर बांधवांनो, कसे आहात? काय म्हणता आपल्या कोंबड्या झोंबड्या, हं? गावरान कुक्कुटपालन वगैरे व्यवस्थित आहेत ना? हं? तर आज म्हटलं जरा कुक्कुटपालनामध्ये विक्रीमध्ये येणाऱ्या अडचणी संदर्भात बऱ्याच लोकांची डिमांड होती की एखादा व्हिडिओ टाका म्हणे सर, का खूप अडचणी येत आहे, पैसा बनत नाही आहे, मग काय करायला पाहिजे? तसं विक्रीवरती आपले एक दोन तीन व्हिडिओ असतीलच मार्केटिंग वगैरे विक्री व्यवस्था याच्यावरती, पण मग कशा पद्धतीने बनवतील, चला मी बी थोडीशी माहिती घेतली आणि त्या आधारे थोडीशी चर्चा करू. नमस्कार, देवचंद बिडगर आवाज महाराष्ट्राचे यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजचा महत्त्वाचा विषय आहे की कुक्कुटपालनात पैसा बनवायचा कसा, बनल कसा पैसा. तर बऱ्याचशा गोष्टी माझ्या पद्धतीने मी तुम्हाला गाईड करण्याचा प्रयत्न करतो, पण बऱ्याचशा गोष्टी ह्या तुम्हाला रिलेट होतील. आपण कुठं चुकतोय, काय केलं पाहिजे, आपलं नियोजन कसं असलं पाहिजे. तर मित्रांनो, महत्त्वाचा टप्पा हा चिक्स टाकल्यानंतरच आपला चालू होतो. पक्षी विकायला आलं का मग आपण जागा व्हायचं, गिराईक शोधायचं, मग खाद्याचा खर्च वाढत चालतो, वेळ जाते. तर असं न करता पक्षी टाकल्यापासून हे नियोजन केलं पाहिजे. काय काय गोष्टी मला करायच्या आहे एका वहीवरती पेजवरती लिहून काढल्या पाहिजे, कारण माइंडमध्ये आला आणि डोक्यात राहिला असं नाही होत, सगळ्याच गोष्टी माइंडमध्ये राहणार नाही. मग काय काय नियोजन करायचं आहे तर थोडंसं नियोजन मी पण सांगायचं प्रयत्न तुम्हाला करतो. तर पक्षी आल्यानंतर एकदा ब्रूडिंग झाली की ब्रूडिंग झाल्यानंतर आपण मार्केटिंगला हळूहळू सुरुवात केली पाहिजे, किंवा कमीत कमी एक महिन्याचा पक्षी झाल्यानंतर पुढचा एक ते दीड महिना आपण मार्केटिंग केली पाहिजे, म्हणजे वेळेवरती आपल्याला अडचण येणार नाही. मग मार्केटिंगमध्ये कसं नियोजन केलं पाहिजे, तर बघा ज्याचे दोनशे तीनशे पक्षी असतील तर ही किरकोळ विक्री करू शकता. मग आपल्या आसपास किती लोकसंख्या आहे, खाणारे किती लोक असतील, कोण कोण घेऊ शकतो, ह्या लोकांना आपण संपर्क केला पाहिजे. यालाच मार्केटिंग म्हणतात. मी अशा असा पक्षी टाकलेला आहे, कावेरी गावरान, डीपी क्रॉस, प्युअर गावरान जो बी आहे, तर मी इथून पुढं तो उपलब्ध तुम्हाला करून देणार आहे. ज्यावेळेस विक्रीला येईल तोपर्यंत त्याच्या माइंडमध्ये ते फिट झालं पाहिजे, त्याने एकदा तरी विचार केला पाहिजे. दोनशे तीनशे लोकांनी आपल्या आजूबाजूच्या गावच्या, नाही यार एकदा तर खाऊन बघू, दोनदा तर बघू, तीनदा तर बघू. तर असं जर झालं तर जागेवरती तुमचा पक्षी विकला जाईल ना दादा, बरोबर आहे की नाही? म्हणजेच आजूबाजूला कोण कोण आहे यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचली पाहिजे. दुसरी गोष्ट, समजा चिकन शॉपवाल्याला द्यायचा असेल तो होलसेल रेटनं घेईल, पण तरी दहा वीस रुपये वाढवा देऊ शकतो जर तुम्ही त्याच्याशी रिलेशन बनवले, संपर्क केले. आजूबाजू तुमच्या पाच दहा किलोमीटरमध्ये दहा वीस तीस चाळीस जे बी चिकन शॉपवाले असतील त्यांना संपर्क केला आणि तुम्हाला रेग्युलर जर कावेरी कुक्कुटपालन करायचं असेल तर सायकल बॅच पद्धतीने तुम्ही गेलं पाहिजे. महिन्याला दोनशे तीनशे पक्षी विकायचे नियोजन जर तुम्ही करत असाल तर त्या पद्धतीनं त्या शॉपवाल्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट केला पाहिजे. म्हणजे काय होईल की त्यांना रेग्युलर माल मिळेल, त्यांनाही दोन पैसे बनवता येईल, तुम्हालाही दोन पैसे बनवता येईल. तिसरा मुद्दा याच्यामध्ये समजा मार्केट, मार्केटला तुम्ही विक्री करू शकता. जिथं बाजार भरतो तिथं तुम्ही विक्री करू शकता. आज भाजीपाला जे बी माल विकणारे बाजारात बसता, दिवसभर आज उन्हातान्हाची छत्री लावून बसता, कसे बसता, तर त्या पद्धतीचे नियोजन तुम्ही बाजारात फक्त कोंबडी बाजारातच नाही तर आपल्या रेग्युलर बाजारामध्ये पण तुम्ही विक्री करू शकता. एखाद्या रस्त्याच्या कडे वगैरे कुठंतरी तुम्ही बसले, सावली केली, पक्षी अंडे वगैरे तिथं ठेवले तर पाच पंचवीस पक्षी तुम्ही आरामात तिथं बाजारमध्ये विकू शकता. मग तो सिटीतला बाजार असेल, कोंबड्यांचा बाजार असेल किंवा आपल्या खेडेगावातील बाजार असेल, तिथं विक्रीचं नियोजन तुम्ही करू शकता. किंवा आता स्वतः मी समजा घरी जे पक्षी टाकतो याचं विकायचं नियोजन स्वतः चिकन शॉपवरतीच करतो मी. आमचं इथं चिकन शॉप आहे, माणूस ठेवलेला आहे, दिवसभरात जे काही कस्टमर होईल मंडे टू संडे रेग्युलरमध्ये चालू असतं. मग सीझनमध्ये आपण अंडेही ठेवतो, बाकी मग आपलं इथं ऑफिस ऑफिसमध्ये चिक्स वगैरे बाकीचे नियोजन फीड किंवा काय असेल त्या पद्धतीनं तसंही नियोजन तुम्ही करू शकता. किंवा होलसेल व्यापाऱ्यांकडे जायचं आहे तर एक महिना दीड महिना अगोदरच तुम्ही व्यापाऱ्यांचे नंबर मिळवा, कॉन्टॅक्ट करा, दहा पाच व्यापाऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून ठेवा की बाबा माझा ह्या तारखेचा माल टाकला आहे आणि ह्या ह्या दिवसापर्यंत अडीच महिने तीन महिन्यापर्यंत विक्रीला येईल, तर तेवढं नियोजन डोक्यात असू द्या. शे पाचशे हजार जे बी तुमचे नग असतील, अशा पद्धतीने तुम्ही मार्केटिंग अगोदर करू शकता. त्यानंतर समजा ऑनलाईन तुम्ही मार्केटिंग करू शकता. फेसबुकला ऑनलाईन मार्केटिंग करण्याचे साधन आहे, पेड आणि फ्रीमध्ये दोन्ही ऑप्शन आहे. फेसबुक मार्केटिंग, फेसबुक पेज यावरून मार्केटिंग करता येत. तुम्हाला नाही जमलं तर बरेचसे व्हिडिओ फेसबुक मार्केटिंग कसं करायचं यूट्यूबला अवेलेबल आहे. पेड मार्केटिंग किंवा ॲडव्हर्टाईजवाल्याला कॉन्टॅक्ट करून दोनशे पाचशे हजार रुपये तुम्ही तुमची जाहिरात करू शकता. इंस्टाग्रामलाही तसंच करू शकता फ्री आणि पेडमध्ये. यूट्यूबलाही तुम्ही करू शकता फ्री पेडमध्ये, गुगलला करू शकता, तर व्हॉट्सअपला करू शकता. बरेचसे एका एखाद्याच्या माइंडमध्ये जर एखादा प्रोडक्ट उतरवायचा असेल तर ऑनलाईनमध्ये सात ते दहा वेळा जर त्याच्या समोरून ती गोष्ट गेली, त्याच्या माइंडमध्ये बसलं तर तो एकदा तरी विचार करतो की वस्तू घेऊन बघू. असे विचार करणे दोनशे तीनशे लोक तयार करावं लागेल. हे बघा आता ॲड चालतात बऱ्याचशा प्रत्येक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती, टी व्हीवरती तुम्ही ॲड बघता, हे काही फ्री चालत नाही, पेडमध्ये असतात. आणि फेसबुक इंस्टाग्रामला ऑप्शन आहे, तुम्ही चौऱ्याऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपयापासून तुमची एका दिवसभराची ॲड लावू शकता. शे दोनशे लोकांपर्यंत तुम्ही जाऊ शकता. जे लोक तुम्हाला टार्गेट करायचे, टार्गेट कस्टमर तुम्ही तिथं करू शकता. सर्व ऑप्शन उपलब्ध आहे.
स्वतःचं यूट्यूब चॅनल असेल किंवा बनवलात तरी व्हिडिओ टाकले काही प्रॉब्लेम नाही. यूट्यूबलाही तुम्ही तुमचं चॅनल बनवून ॲड करू शकता. यूट्यूबची खूप स्लो प्रोसिजर आहे. आता बघा, मी तीन महिने झाले चॅनल चालू केलेलं आहे, साडेआठशे सबस्क्रायबर माझे होऊन गेलेले आहे आणि व्ह्यूज माझे जवळजवळ दीड लाख दोन लाखच्या आतमध्ये माझे व्ह्यूज झालेले आहे. पण मी रेग्युलर व्हिडिओ टाकत गेलो. ऑप्शन कुठलाही तुम्ही निवडा, कन्सिस्टन्सीचं शंभर दिवस जर त्या प्लॅटफॉर्मवरती जर काम केलं तर नक्कीच सक्सेसचा रेशो हा तुमचा वाढत जातो. यूट्यूबलाही तुम्ही प्रमोशन करू शकता चॅनलच्या माध्यमातून. शेतकरी असाल, काही असू द्या, तुम्ही करू शकता. काही ते तिथं ऑप्शन नाही का तुम्ही हाय फाय एखादा ब्रँडेड माणूसच पाहिजे, नाही. साधे भोळे शेळ्या मेंढ्या कोंबड्या सांभाळणाऱ्या लोकांचे व्हिडिओ यूट्यूबला येतात, चॅनल आहे त्यांचे. ज्यांना काहीच कळत नाही, बोलता येत नाही, शेळीमागं फिरता फिरता व्हिडिओ आहे, दूध काढता काढता व्हिडिओ व्हिडिओ आहे. पण कुठलीही गोष्ट शिकता शिकता माणसाला जमत जाते, अनुभवातून माणूस शिकत जातो. आणि थोडासा अनुभव वापरला, अनुभवातून शिकण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच या गोष्टी उपयोगात येतात लाईफमध्ये पैसा बनवण्यासाठी. ऑफलाईन बी तुम्ही करू शकता, तुमच्या शेडच्या आजूबाजूला किंवा रस्ता जवळ असेल तिथं छानपैकी बॅनर लावू शकता, गावामध्ये बॅनर लावू शकता. का तुमच्याकडं काय उपलब्ध आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही देणार आहात या गोष्टीची जाण समोरच्या व्यक्तीला जर तुम्ही करून दिली, रेग्युलरमध्ये जर सगळ्या गोष्टीचा यूज तुम्ही करत गेला, ऑनलाईन मार्केटिंग करत गेला, नाही तर मग दिवसाला दीड जी बी अख्खं गाव बिजी, दीड जी बी तिथं संपून गेला. पण मी ज्या व्यवसायाच्या फील्डमध्ये काम करतोय त्या व्यवसायाच्या रिलेटेड सर्व गोष्टी जर मी बघितल्या, यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुक, इकडं तिकडं बरीचशी माहिती उपलब्ध आहे, बरीचशी माहिती सापडत जाते. तर दीड जी बीचा उपयोग किमान तुमच्या धंद्यासाठी, पोटापाण्यासाठी अर्धा जी बी जरी वापरलं, एक जी बी दुसरीकडे गेलं तरी नक्कीच शंभर टक्के तुमचा फायदा होईल. आणि काय होतं, बरेचसे शेतकरी वर्ग, पोल्ट्री फार्मर, गावरान फार्मर मी बघितले, एखादा व्यापारी आला किलोचा पक्षी, दादा मला तीनशे रुपये आले पाहिजे, समोरचा बावळा नाही दादा द्यायला. धंद्याला एक गणित असतं, ही वस्तू केवढ्याची असेल, आज कस्टमर इतका टॅलेंट आहे, हुशार आहे, ही वस्तू केवढ्याची असेल आणि केवढ्याला मिळायला पाहिजे हे त्याच्या माइंडमध्ये फिट असतं. तर त्याच्या माइंडमध्ये तुम्ही जर उतरले का दादा ही किलोला दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे, तीनशे, तर त्यालाही परवडेल आणि तुम्हालाही परवडेल. ह्या हिशोबात जर तुम्ही काम केलं तर नक्कीच तुमचं चांगलं नेटवर्क बनेल, चांगलं मार्केट बनेल. आणि एकदा का मा माऊली चार सहा महिन्यात तुमचं मार्केट जर चांगलं बनलं तर कोणी तोडू शकत नाही. आलं लक्षात? शंभर, सव्वाशे, दीडशेच्या आत बनणारी कोंबडी जर तुम्ही तीनशेला विकायला गेले तर विकणार नाही, पण दोनशे रुपये किलोला जर किरकोळ विकायला गेले तर नक्की दोनशे अडीचशे रुपये तिचे बनल. आणि नगाला तुम्हाला सत्तर ऐंशी शंभर जर बनले तर किती प्रॉफिट पाहिजे? पंचवीस टक्के वीस टक्के हा प्रॉफिट बनला पाहिजे. पण आज काही होलसेल धंदे असे, स्टँडर्ड ब्रँडेड कंपन्या असे की ह्या Minimum ten percent eight percent मार्जिनवरती लोक धंदा करताय. त्याच्यात कॉस्ट कटिंग, कस्टमर काहीतरी बेनिफिट मागतोय, बऱ्याचशा गोष्टी अशा आहे. तर धंदा हा रेग्युलर केला पाहिजे आणि रेग्युलर पद्धतीने करा, तुम्हाला शंभर टक्के अडचण येईल. असा कुठलाच धंदा नाही, एखादी करोडोची कंपनी असू द्या, नाही तर हजार रुपयापासून एखादा व्यवसाय चालू करेल असू द्या, पण विकावंच लागेल तर पैसा बनेल. कंपनीलाही प्रोडक्ट बनवलं ते विकावंच लागेल, ब्रँडेड बनावं लागेल, कॉम्पिटिशनला उतरावं लागेल. शेतकरी असो नाही तर एखादा करोडपती असो, कंपनी असो, काही असू द्या, कुठलाही प्रोडक्ट घ्या, विकल्याशिवाय पैसा बनणार नाही, मार्केटिंगशिवाय पैसा बनणार नाही. आणि मार्केटिंग हे केलं, लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले तर लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील. अजून एक ऑप्शन, याला तुम्ही अंडी उत्पादन करू शकता, अंडे विकू शकता. महत्त्वाचं, जर आज तुमच्याकडे दोन अडीच महिन्याचा पक्षी असेल तर तुम्ही दोन अडीच महिने अजून ठेवला मादी पक्षी, त्याला लागणारे नर त्या प्रमाणात ठेवले दहा टक्के, तर पाऊस पडल्यापासून वातावरण थंड झाल्यापासून अंड्याला डिमांड वाढत जाते. सहा ते आठ महिने पावसाळा अर्धा निर्धा किंवा पूर्ण हिवाळा, सहा ते आठ महिने तुम्ही अंड्याचे पैसे बनवू शकता. आणि व्यवस्थित फीड दिलं चांगल्या पद्धतीने रेग्युलरमध्ये जर पक्षी सांभाळला, दीड किलोच्या प्लसमध्ये वजनात बनवला आणि व्यवस्थित निगा त्याची राखली, त्याला लागणाऱ्या गोष्टी जर तुम्ही दिल्या तर शंभर टक्के तो चांगली अंडी देईल. आणि सहा रुपये, आठ रुपये, नऊ रुपये, दहा रुपये अशा रेंजनं अंडं विकलं जातं. सर्व व्यवस्थित कॅल्क्युलेशन मांडा, ताळेबेरीज करा, खर्च काढा. अंड्यालाही तुम्हाला नाही काही तर चार रुपये एक अंड्याला खर्च आला तर आठ रुपये जरी विकलं चार रुपये तुम्हाला वाचतील. योग्य ते नियोजन करा आणि अंडी उत्पादन पैसे बनवा, स्वतःचं मार्केट बनवा. लोकांपर्यंत तुम्ही पोहोचले, लोक तुमच्यापर्यंत पोहोचतील. ऑनलाईन, ऑफलाईन, ऑनलाईन कोणत्याही माध्यमातून तुम्ही पण चला, खाणारे घेणारे यांच्याला यांना माहिती देत चला. धंदा म्हटलं का विकणं आलं, त्याच्यामुळं आज जो बाजारात ओरडेल त्याची कुळीत पण विकली जाईल, पण जो बोलणार त्याची गहूसुद्धा संध्याकाळपर्यंत विकत नाही. आज दूध धंद्यावाला आहे, समजा आज एखादा शंभर दोनशे लिटरपर्यंत पोहोचला असेल दोन पाच वर्षामध्ये, तो सुरुवातीला ज्यावेळेस दूध घेऊन मार्केटला उतरला त्यालाही अडचणी आल्या. का एका दिवसात म्हणलं आज उकाडे घालणारे दोनशे दोनशे लिटर किरकोळ दूध विकणारे लोक आहे, म्हशीचं दूध आज पाणी टाकून पैसा बनवत आहे, बरोबर की नाही? जिवंत उदाहरण आपल्या सामने, आसपासवाले भरपूर दुधावाले असतील तर त्यांनी त्यांचं स्वतःचं एक मार्केट बनवलं, आज साठ रुपये सत्तर रुपये लिटरनं विकताय. हां, आणि डेअरीला घालायला गेले तेच दूध तुमचं चाळीस पंचेचाळीस पन्नासच्या आत बाहेर जातं आहे. पण ज्यांनी मार्केट बनवलं, दहा वीस रुपये तो जादा जर कमवतोय तर त्यांना तेवढी घासली दादा, आणि घासावीच लागल, चप्पल झिजल्याशिवाय पैसा बनणार नाही, बरोबर आहे की नाही? म्हणून दीड जी बीचा योग्य तो उपयोग करा, माहिती मार्गदर्शन घ्या.
फायदा तोटा या दोन्ही गोष्टी चालूच राहणार आहे. पण जर लाईफमध्ये पैसा कमवायचा असेल त्या माणसाला स्वतःचं मार्केट बनावं लागतं. आम्ही स्वतःचं हळूहळू होईना मार्केट डेव्हलप केलं आहे, म्हणून आज पिल्लं विकतोय, कोंबड्या विकतोय, कस्टमर येत आहे, बऱ्याचशा गोष्टी. म्हणजे आम्हाला इथं चार सहा महिने बारा महिने वेळ लागला. अजूनही मी शिकण्याचा प्रयत्न करतो, बऱ्याचशा गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो आणि या माध्यमातून तुम्हालाही गाईड करण्याचा प्रयत्न करतो. तर असो, नक्कीच पर्सनल काही अडचण असेल तर त्या संदर्भात नंबर दिलेला असतो, तो आपला नंबर आहेच तुमच्याकडं, बऱ्याच लोकांकडं. नक्कीच तुम्ही संपर्क करू शकता, चर्चा करू शकता आणि त्या पद्धतीने आपल्या बिझनेसचं नियोजन करू शकता. चिक्स वगैरे लागले तर बरेच लोक कॉन्टॅक्ट करतात, तुम्हीही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला शेअर करा बरं का मित्रांनो, काही पैसे वगैरे लागत नाही त्याला. आणि सबस्क्राईब लाईक जरूर मारा, बरोबर आहे ना? चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.